दबाव यायलेत हा त्यानंतर त्या प्रकरणात मी दबाव यायलेत या या म्हणजे काय यांनी काय खेळ लावला काय यांना वाटायला यांचा कोणी बाप बसलेला नाही का वर कायद्यापेक्षा मोठे काय का सरपंच झाले ग्रामसेवक झाले पाठीरखा पुणे आमच्या सगळ्यांना माहिती दादा दादागिरी सुरू आहे साहेब दलितांचा निधी यांना फक्त म्हणजे असा असा चिल्लर वाटायली दलितांचा निधी या रोडाच्या रोडावर रोड करा दलितांचा निधी पळवा सवर्ण वस्तीमध्ये निधी वापरा आणि मुकाटरा पंधरा वर्षामध्ये तीस लाखाचा भ्रष्टाचार कानेगाव मध्ये ऑन द स्पॉट केलं इंजिनिअर न सगळं तुम्ही दोन दिवसात अहवाल त्या दोन दिवसांना उठतील ते दोन रमाई नगर नाही तिथं ना दा नगर दाखवलं बहुर गावातला डोळ्यासमोर दिसत चित्र आहे आणि तुमच्या म्हणण्यावरती जर साध जर हे अभिलेख जर दाखवत नसतील तर गट विकास अधिकारी मुख्य अधिकारी पोस्ट कामाच्या काय मला सांगा ना अवे ग्रामसेवक तुम्हाला घुमायला घेऊ बसल्या बसल्या

बाईकराव साहेबांना तिथ तुम्ही द्या ना आम्हाला अंगणवाडीच्या समोरच्या दलित वस्ती मध्ये रस्ता आहे दलिता घरच नाही रस्ताच नाही कोणता रस्ता आहे मुका केला ना बाईकराव साहेबांना बोला ऑन दी स्पॉट तुमच्या अधिकार सिद्ध व्हायला ना पंचनाम्यात आहे ना बाईकराव साहेबांच्या स्पॉट झाले स्पॉट झाले कामात